नेहमीप्रमाणे मंगळवारी शहरात दूध विकायला आलेल्या एका दूध विक्रेत्यावर चाकूने हल्ला करून चार हजार हिसकावून आरोपी पसार झाले. ही खळबळजनक घटना मंगळवारी रात्री अमरावती रेल्वे स्टेशन समोर घडली. या प्रकरणात आता पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
गेल्या मंगळवारी रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान अमरावती रेल्वे स्टेशन चौकात दुचाकीवरून आलेल्या एका दूध विक्रेत्याला मध्यरात्री अडवून त्याच्याकडील चार हजार रुपयांची रोकड हिसकाविली. आरोपीने चाकूने वार करून त्याला रक्तबंबाळ करून पसार झाले. या हल्ल्यात दूध विक्रेता सर्वेश राजेंद्र काळभोर, राहणार वडगाव माहुरे, हा गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने इरविन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सर्वेश नेहमीप्रमाणे गावातून दूध विकायला जात असल्याचे सांगण्यात येत आहे. अशा स्थितीत मंगळवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास ते अमरावती येथे दूध विक्री करून परतत असताना अचानक चार ते पाच जणांनी त्यांना रेल्वे स्टेशन चौकात अडवून धमकावून चाकूने हल्ला करून सर्वेश यांच्याकडील चार हजार रुपये जबरदस्तीने हिसकाविले आणि पळून गेले. घटनेची माहिती कोतवाली पोलिसांना मिळताच सिटी कोतवाली पोलीस तात्काळ दाखल झाले. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. जखमी सर्वेश काळभोर यांची अमरावती शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांनी भेट घेऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. सध्या आरोपी विरुद्ध सिटी कोतवाली पोलिसांनी गुन्हे दाखल करून आरोपीच्या शोधात पोलीस लागले आहे.